अरे या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय. अरे संजय राऊतचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
अरे या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय. खाली मुंडीवर पाय.
संजय राऊत हाय हाय.
संजय राऊत मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संजय राऊत मुर्दाबाद.
साईड साईड ना.
अरे या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे या संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
हो, घ्या घ्या, हातात घ्या. सुजित, सुजित, थांबा, आपल्याला घेऊ द्या. हो, घ्या, हातात घ्या अजून एकदा. लेंगे तो आयु आहे और चिल्ला पुकार होने वाला.
संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
काही बोलतो गांजा.
आज युवासेना सोलापूर शहरच्या वतीनं संजय राऊत जो म्हणजे बहिकलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही आज जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. आणि जो नीलमताई गोरे आमच्या आदरणीय नेते आहेत आणि उपसभापती आहेत, त्यांच्या बाबतीत जे अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी जे विधान केलेलं आहे, त्याच्या सर्वप्रथम आम्ही त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीचा या ठिकाणी आम्ही नक्कीच आणि नक्कीच आम्ही निषेध करतच राहू. आज निषेध व्यक्त करत असताना आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब असतील, आमचे मार्गदर्शक खासदार श्रीकांत शिंदेसाहेब असतील, आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक साहेब असतील आणि आमचे मुख्य सचिव राहुलजी लोंढे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्येच आणि सोलापूर जिल्ह्यामध्येच विविध ठिकाणी आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आंदोलन आम्ही केलेलं आहे. पंढरपूरमध्ये आमच्या कार्यकारिणी सदस्या प्रिया परांडे असतील आणि आमचे माढा विभागामध्ये विविध ठिकाणी आंदोलन या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे.
काय आंदोलन केलंय नेमकं तुम्ही?